मंडळी, देशातील अठराव्या लोकसभा निवडणुकीसाठीचं मतदान आता अंतिम टप्प्यात आलंय. त्यात संपूर्ण देशातील राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेल्या महाराष्ट्रात पाच टप्प्यांमध्येच मतदान आटोपल्यानंतर आता निकालाची उत्सुकता आहे. मात्र तत्पूर्वीच राज्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीसाठीची मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याच्या दरम्यान महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडणार आहे. तसेच लोकसभा निवडणुकीत बाजी मारणारा पक्ष आणि आघाडीला विधानसभा निवडणुकीसाठी मोठा ॲडव्हान्टेज मिळेल. त्यामुळे राज्यातील सत्ताधारी असलेल्या महायुतीमधील घटक पक्षांचंही लोकसभा निवडणुकीच्या निकालाकडे बारीक लक्ष आहे. या लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला विरोधी पक्षांच्या महाविकास आघाडीकडून कडवी टक्कर मिळेल असा अंदाज काही तज्ज्ञ व्यक्त करतायत. तर काही जणांकडून मात्र महायुती या निवडणुकीत जोरदार मुसंडी मारेल असं भाकीत केलं जात आहे. त्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीत जागा वाटपाची गणितं जुळवण्यासाठी महायुतीमधील भाजपासह शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांनी हालचाली सुरू केल्या आहेत. त्यातही लोकसभा निवडणुकीत केवळ चार जागांवर बोळवण झालेल्या ajit pawar गटाने विधानसभा निवडणुकीत अधिकाधिक जागा पदरात पाडून घेण्यासाठी आक्रमक भूमिका घेण्यास सुरुवात केली आहे. त्याचाच प्रत्यय ajit pawar गटाच्या काल झालेल्या बैठकीमध्ये आला. त्यातूनच महायुतीमध्ये अपेक्षित जागा न मिळाल्यास दादा गट हा महायुतीला सोडचिठ्ठी देऊ शकतो का या चर्चेलाही तोंड फुटलाय. त्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर महायुतीच्या जागा वाटपात ajit pawar गटाची काही भूमिका राहू शकते याचाच घेतलेला आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर झालेली उलथापालथ आणि मागच्या दोन वर्षात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांमध्ये पडलेली फूट यामुळे महाराष्ट्रातील आघाडी आणि युतीची फेरमांडणी झाली होती. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणातील उलथापालथीची प्रक्रिया अद्याप संपलेली नाहीये. तसेच लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आणखी नवी समीकरणं जुळून येण्याची शक्यता आहे. त्यातही भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट या प्रमुख पक्षांचा समावेश असलेल्या महायुतीमध्ये मोठी घुसळण होण्याची शक्यता आहे आणि त्याचं केंद्र ठरणार आहे तो म्हणजे ajit pawar गट. शिवसेनेत फूट पडून भाजपासोबत आलेल्या शिंदे गटाचे नाही म्हटले तरी भाजपासोबत बऱ्यापैकी सूर जुळले होते. तसेच uddhav thackeray गद्दार म्हणून संभावना केल्यानं शिंदे गटातील नेत्यांचे परतीचे मार्ग जवळपास बंद झाल्याचं चित्र आहे. मात्र दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर भाजपसोबत आलेला ajit pawar गट सुरुवातीपासूनच आपलं वैचारिक वेगळेपण स्पष्टपणे जपताना दिसत आहे. तसेच सत्ता आणि त्यातून पक्ष आणि कार्यकर्त्यांना मिळणारा फायदा हेच ajit pawar गटाचं भाजपासोबत जाण्यामागचं मुख्य कारण असल्याचं दिसत आहे.
त्यात लोकसभा निवडणुकीत अपेक्षित जागा न मिळाल्यानं आता विधानसभा निवडणुकीतही कमी जागांवर लढावं लागू शकतं अशी शंका ajit pawar गटामध्ये आहे. काल झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या बैठकीत छगन भुजबळ यांनी त्याबाबतची शक्यता स्पष्टपणे बोलून दाखवली. लोकसभा निवडणुकीवेळी जशी खटपट झाली तशी विधानसभा निवडणुकीवेळी होता कामा नये. विधानसभा निवडणुकीत आम्हाला महायुतीत सहभागी होताना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे ऐंशी ते नव्वद जागा मिळाल्या पाहिजेत. जर एवढ्या जागा मिळाल्या तर त्यातील पन्नास साठ जागा जिंकून येतील. पन्नास जागा असल्यानं तेवढ्याच जागा द्या असा आग्रह धरल्यास ते मान्य करू नका, अशी स्पष्ट सूचना छगन भुजबळ यांनी पक्षाला दिली आहे. लोकसभा निवडणुकीचं मतदान आटोपल्यानंतर महाराष्ट्रात दिसत असलेल्या चित्रानुसार महायुतीचं पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचं स्वप्न संपल्यास जमा आहे. मात्र तरीही महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील लढाईमध्ये महायुतीच वरचढ ठरण्याची शक्यता आहे. तसेच महायुतीला बत्तीस ते छत्तीसच्या आसपास जागा मिळू शकतात असा दावा केला जात आहे. त्यामध्ये भाजपाला सर्वाधिक तर शिंदे गटाला त्या खालोखाल जागा मिळण्याची शक्यता आहे. मात्र केवळ चार जागा लढवणाऱ्या ajit pawar गटाला अवघ्या दोन तीन जागा मिळू शकतात. अशा परिस्थितीत महायुतीच्या जागा वाटपामध्ये सर्वाधिक जागा ह्या भाजपाच्याच वाट्याला जातील हे निश्चित आहे. महायुतीमधील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपाकडे एकशे पाचच्या आसपास आमदार आहेत. त्यामुळे यापेक्षा अधिक जागा मिळवण्याचं भाजपाचं लक्ष असेल तर दुसऱ्या क्रमांकाच्या जागा मिळवण्यासाठी शिंदे गट आणि ajit pawar गटामध्ये चढाओढ रंगण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत eknath shinde यांच्यासोबत चाळीस ते बेचाळीस आमदार आहेत, तर दहा अपक्षांचाही त्यांना पाठिंबा आहे. तर ajit pawar यांच्यासोबतही चाळीसच्या आसपास आमदार आहेत. त्याशिवाय इतर काही छोट्या मित्र पक्षांनाही काही जागा सोडाव्या लागतील. अशा परिस्थितीत विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं समाधानकारक वाटप करताना महायुतीच्या नेत्यांची दमछाक होण्याची शक्यता आहे. आता ajit pawar गटाने केलेल्या मागणीनुसार त्यांना ऐंशी नव्वद जागा दिल्या तर भाजपा आणि शिंदे गटाला कमी जागा लढवाव्या लागतील, ही बाब जवळपास अशक्य दिसते. त्याचं कारण म्हणजे एकीकडे शिंदे गटाकडे ajit pawar गटा एवढ्याच जागा आहेत तर भाजपाकडे या दोन्ही पक्षांच्या बेरजेपेक्षा अधिक जागा आहेत. अशा परिस्थितीत विधानसभा निवडणुकीत कुठल्या पक्षाने किती जागा लढायच्या या संदर्भात तिन्ही पक्षांचे नेते एकत्रित बसतील आणि योग्य फॉर्म्युला ठरवतील, त्यानुसारच तिन्ही पक्षांना जागा मिळतील. भाजपा हा सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजपाला सर्वाधिक जागा मिळतील, पण आमच्यासोबत जे दोन पक्ष आहेत त्यांचा संपूर्ण सन्मान हा यामध्ये राखला जाईल असं विधान काल devendra fadnavis यांनी छगन भुजबळ यांनी केलेल्या मागणीला उत्तर देताना केलं होतं. अशा परिस्थितीत ajit pawar गटासमोर असलेल्या पर्यायांची चाचपणी करायची झाल्यास शिंदे गटाप्रमाणे त्यांचे परतीचे दोर कापले गेलेले नाहीत. sharad pawar हे सध्या ajit pawar यांच्यावर चिडलेले असल्यानं ajit pawar आणि sharad pawar हे एकत्र येण्याची शक्यता कमी आहे. मात्र ajit pawar गटातील अनेक आमदारांना sharad pawar गटात परतीचा मार्ग मोकळा आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ajit pawar गटातील आमदार निलेश लंके तसेच बजरंग सोनवणे यांना sharad pawar यांनी आपल्या पक्षातून संधी दिली होती. त्यामुळे हे ajit pawar गटातील नेत्यांसाठी परतीचे मार्ग मोकळे असल्याचे संकेत मिळत आहेत.
त्यामुळे महायुतीत अपेक्षित जागा न मिळाल्यास किंवा तिकीट कापले गेल्यास ajit pawar गटातील अनेक नेते परतीची वाट धरू शकतात. मात्र ही बाब राष्ट्रवादी काँग्रेसचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करणाऱ्या ajit pawar यांच्यासाठी अडचणीची असेल. त्यामुळे सद्यस्थितीत सोबत असलेल्या नेते आणि कार्यकर्त्यांसाठी समाधानकारक जागा मिळवण्याचं आव्हान ajit pawar यांच्यासमोर असेल. दुसरी बाब म्हणजे राज्यातील काही लोकसभा मतदारसंघात ajit pawar गटाने महायुतीमधील भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्यासाठी सक्रियपणे काम केलं नसल्याचा आरोप केला जातोय. त्यामुळे ajit pawar गटाच्या या भूमिकेचा महायुतीला फटका बसल्यास त्याचं खापर ajit pawar गटावर फोडलं जाऊ शकतं. तसेच जागा वाटपात ajit pawar गटाबाबत ताठर भूमिका घेतली जाऊ शकते. अशा परिस्थितीत ajit pawar गटाला महायुतीमध्ये पुढे कायम राहणं कठीण होऊ शकतं. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत भाजपाला अपेक्षेपेक्षा अधिक यश मिळालं तर भाजपाच ajit pawar गटाची साथ सोडण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा अनुभव गाठीशी असल्यानं भाजपा त्याबाबत घाई करण्याची शक्यता कमी आहे. आणखी एक बाब म्हणजे जागा वाटपावरून महायुती सोडली तर ajit pawar गटासमोर पर्याय काय असतील हा एक प्रश्नच आहे. त्याचं कारण म्हणजे सद्यस्थितीत ajit pawar गट स्वबळावर लढू शकत नाही आणि महाविकास आघाडीमध्ये या गटाला थेट प्रवेश मिळू शकत नाही. त्यामुळे सध्या तरी ajit pawar गट जागा वाटपावरून मतभेद झाले तरी विधानसभा निवडणुकीपर्यंत महायुती सोडेल याची शक्यता कमी आहे. मात्र ajit pawar यांची मुख्यमंत्री बनण्याची महत्वाकांक्षा सर्वश्रुत आहे. मात्र ही महत्वाकांक्षा महायुतीत राहून पूर्ण होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे ते भविष्यात अशा संधीची वाट पाहत असतील हे नक्की. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, ajit pawar गटाची भविष्यातील रणनीती काय असू शकते? लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीमध्ये फूट पडणार का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.